पाटोदा गावाला सोमवारी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी गावातील विकास कामांचा आढावा बघितला.
वाळूज औद्योगिक क्षेत्रालगत असलेल्या राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त पाटोदा गावाला सोमवारी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान गावातील विविध विकास कामाची पाहणी करून त्यांनी माहिती जाणून घेतली. गावचे माजी सरपंच भास्करराव पेरे यांनी गावात राबवलेल्या विविध विधायक विकास कामाची यावेळी माहिती दिली. याप्रसंगी गावातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं पंकजा मुंडे यांनी पेरे यांना सांगितलं. त्यासाठी 25 लाखाच्या निधीचीही त्या तरतूद करणार आहेत. या कार्यक्रमाला सरपंच दत्तात्रय शहाणे, ग्रामविकास अधिकारी RD Chaudhari तसेच आजूबाजूच्या गावातील सरपंचांची उपस्थिती होती. तसेच पंचक्रोशीतील सरपंचाची उपस्थिती होती. सोबतच ग्रामविकास अधिकारी प्रकाश तुपे, ग्रामीण पंचायत कर्मचारी संघटनेचे गणेश गायके, जिल्हा परिषद सदस्य अनिल चोरडिया व आदींसह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कुठलीही इन्व्हॉल्वमेंट, कुठलीही सामाजिक बांधिलकी न बाळगता राबवल्यामुळे बऱ्याचशा योजना फक्त कागदोपत्री यशस्वी झाल्या. लोक त्याच्यामध्ये जोपर्यंत स्वतःचा हातभार लावत नाही, जोपर्यंत योजना आपलं स्वतःचं अपत्य समजत नाही, तोपर्यंत योजना यशस्वी होत नाही, हा विचार घेऊन मी आपल्यासमोर आलेली आहे. पंकजा मुंडे ग्रामविकास वंचित, दलित, पीडित, गरीब लोकांसाठी काम करण्यासाठी हे आमचं एक ध्येय आहे. आणि त्यामुळे नुसतं नाव करणं, टीव्हीत येणं, पेपरमध्ये येणं हे ध्येय नाही, तर लोकांच्या आपण जे बोलतो, आपल्या तोंडातून जो शब्द निघतो तो लोकांच्या मनाला पटला तर त्या शब्दाला अर्थ असतो, नाहीतर तो एखाद्या पावसाच्या थेंबासारखा कुठेतरी झिरपून जातो, उडून जातो. आणि म्हणून जे मी काम करायला आलेली आहे ते काम मी करणार. तुमचं सगळ्यांचं मी बघितलं, तुमच्याकडनं मी शिकणार. अतिशय सुंदर गाव आहे, फिल्टरचं पाणी आहे, चांगली शाळा, ISO, anganwadi, अतिशय ध्येय तुम्ही साध्य केलेलं आहे. सुंदर आणि प्रॅक्टिकल असं गाव आहे. म्हणजे गावं आदर्श करताना लोक आधी व्यसनमुक्तीकडे जातात आणि गाव राहतं बाजूला, ते गावात तंटे उभे राहतात. तुम्ही ते करण्याच्या भानगडीत न पडता आधी गाव चांगलं केलेलं आहे.